Surat Nagpur महामार्गावरील कोंडाईबारी घाटामध्ये 30 ते 40 फूट खोल दरीमध्ये एका अज्ञात व्यक्तीचा हातपाय बांधून असलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला होता. या प्रकरणी साक्री पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं या मृतदेहाची ओळख पटवली असता सदरील व्यक्ती सईद शाह चिराग शाह फकीर राहणार विसरवाडी हा असल्याचं निष्पन्न झालं. सईद फकीर याच्या खुनाचा धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि साक्री पोलिसांनी केलेल्या संयुक्त तपासामध्ये सईद याचा पुतण्या आवेश सलीम शाह आणि त्याचा मित्र सोहेल उर्फ बबलू मुबारक शाह या दोघांनीही त्याचा खून केल्याचं निष्पन्न झालेलं असून मयत सईद हा दारू पिऊन कुटुंबियांना अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ करत असल्याच्या रागामधून पुतण्यानं मित्राच्या साह्यानं त्याला दरीमध्ये फेकून त्याचा खून केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं या दोन्ही आरोपींच्या मुसक्या आवळलेल्या असून पोलीस पुढील तपास करीत आहेत, अशी माहिती अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी यावेळी दिली आहे.
येस.
दिनांक 11 जानेवारी रोजी साक्री पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कोंडाईबारी घाटामध्ये एक अनोळखी डेड बॉडी मिळून आली होती. सदर अनोळखी डेड बॉडीची ओळख पटवण्याकामी समांतर तपास करत असताना आमची स्थानिक गुन्हे शाखा असेल किंवा पोलीस स्टेशन साक्रीचे आमचे प्रभारी अधिकारी असतील, त्यांनी संयुक्त प्रयत्न केले आणि त्याच्यातून जो सदरचा मयत इसम आहे तो नंदुरबार जिल्ह्यातील राहणारा असून सईद शाह चिराग शाह फकीर असा असल्याचे निष्पन्न झाले. आणि त्यावरून सदर गुन्ह्याचा तपास करत असताना मग त्याच्यामध्ये त्याच्यातीलच जे त्याचे नातेवाईक होते मैताचे, त्यांचे दोघांचे आरोपींचे नाव आहेत. एक आहे आवेश सलीम शाह वय 24 वर्ष आणि दुसरा आहे सोहेल उर्फ बबलू मुबारक शाह. हे पण दोघं राहणार विसरवाडीचे आहेत आणि यांनी त्यांच्या घरगुती कारणातून त्या ठिकाणी त्या संबंधित मैताला त्या मारहाण करत त्या ठिकाणी आणलं होतं आणि तिथून त्याला खाली फेकून देऊन त्याचा त्या ठिकाणी मृत्यू केला. आणि त्याच्याबद्दल हा गुन्हा खरं तर आव्हानात्मक होता. त्याच्यामध्ये मैताची ओळख पटवणं आणि सोबतच आरोपींपर्यंत पोहोचण्याचं फार मोठं चॅलेंज आमच्यासमोर होतं. मात्र 48 आवर्समध्ये म्हणजे 48 तासाच्या आतमध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, आमचे प्रभारी श्रीराम पवार आणि त्यांची टीम, PS Amit माळे आणि सर्व टीम यांनी चांगल्या पद्धतीने तपास करून तसेच सोबत API Jayesh Khalani police station साक्रीचे आणि त्यांची सर्व टीम यांनी संयुक्त प्रयत्न करून याच्यामधल्या आरोपींना शिताफीने अटक केलेली आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदनही करतो आणि त्यांना त्या ठिकाणी रिवॉर्ड देखील जाहीर करतो. धन्यवाद.
सर.